अधिकारी लागतील आणि तेवढे आपल्याला जेवढे मतदान केंद्र आहेत तेवढ्यावरती पोलीस फोर्स पण आपल्याला लागेल. तर तो पोलीस फोर्सची पण बंदोबस्त मॅडम जे इथे करत आहे. त्या व्यक्तींचे नाव दोन वेळेस आहेत किंवा तीन वेळेस आहेत, त्यांच्या नावासमोर दोन स्टार निवडणूक आयोगाने दिलेले आहेत आणि ती यादी आपल्याकडे दिलेली आहे. ज्यांचं नाव दुबार आहे त्या सर्व लोकांना आम्ही संपर्क साधून त्यांच्याकडून आपण एक घोषणापत्र लिहून घेत आहेत की त्यांच्याकडून एक विकल्प लिहून घेत आहेत की त्यांना त्यांच्या दुबार नाव असलेल्या यादीतील कुठल्या ठिकाणी त्यांना मतदान करायचं आहे, त्यांनी आपल्याकडे तशा पद्धतीने त्यांचा विकल्प द्यावा आणि त्यांनी त्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावं आणि त्याची नोंद जी ते त्या संबंधित यादीमध्ये घेतली जाईल. आता जे लोक या बाबतीचा आपल्याकडे विकल्प देणार नाहीत त्या लोकांच्या बाबतीत ही दुबार नावांची यादी मतदान केंद्रावरती असेल, तो मतदान केंद्रावर गेल्यानंतर त्याच्याकडून एक डिक्लेरेशन लिहून घेतलं जाईल की माझं मतदार यादीत दुबार नाव आहे, परंतु मी इतर दुसऱ्या ठिकाणी जे ते माझं मतदान केलेलं नाही आणि मी केवळ याच ठिकाणी माझं मतदान जे ते नोंदवत आहे. फिडिंग करण्यासाठी वेगळ्या रूममध्ये व्यवस्था केलेली असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण करणार आहे. ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी आपण सगळ्या मतदान केंद्रावरती देणार आहे. त्याच्यामध्ये कुठेही काही आपल्या नोटीसमध्ये सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. इलेक्शन मटेरियल साहित्य स्वीकारताना, साहित्य वाटप करताना हारे कारे घेरे जारे असं अजिबात होणार. 70, रोहामध्ये 62, महाडमध्ये 359, पेणमध्ये 784, उरणमध्ये 781, कर्जतमध्ये 817 आणि माथेरानमध्ये 18 आहेत. तर हे पत्रक पण तुम्हाला जे दिलं जाईल ते तुम्हाला दिलं जाईल. सेन्सिटिव्ह आहे सगळ्या लोकांमध्ये. लगेच लगेच देऊन टाकू तुम्हाला. हो. ते लोकसभेला थोडं झालं, पण विधानसभेला आपल्याकडे सगळीकडे कुठली तक्रार आपल्या विधानसभेला
ठीक आहे, नंतर बाहेरचे कंत्राटदार असतात.
नाही, त्यांना वागणूक बरोबरीची असली पाहिजे. जेवढं इम्पॉर्टंट आपण आहेत निवडणूक प्रक्रिया कंडक्ट करण्यात, तेवढेच इम्पॉर्टंट सगळ्यात खालचा सुद्धा माणूस महत्वाचा. आणि माझं पहिलं आणि फॉरमोस्ट सांगणं इलेक्शन मशिनरीला की इलेक्शनवरती आपण जे लोक अपॉइंट करतो, आपण आणि ते एकच आहे, ते आपल्याला सपोर्ट.